मित्र हो, बीड जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम कुठल्या पतसंस्थेमध्ये भ्रष्टाचार झाला तर ती पतसंस्था म्हणजे जिजाऊ मल्टीस्टेट. याच जिजाऊ मल्टीस्टेटचा अध्यक्ष म्हणजे बबन शिंदे. हाच बबन शिंदे गेल्या दीड वर्षापासून फरार होता, तो पकडला गेलेला आहे. ज्या ठिकाणी तो पकडला ते ठिकाण म्हणजे वृंदावन. आणि वृंदावनमध्ये हा कशा पद्धतीने वेषांतर करून एक संत होऊन कशा पद्धतीने राहत होता, त्याला कशा पद्धतीने पोलिसांनी पकडलेलं आहे, ही संपूर्ण गोष्ट फार रोमांचकारी आहे. त्याचंच विश्लेषण अगदी थोडक्यात मी या ठिकाणी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयाला सुरुवात करतो. मित्र हो, बीडमध्ये आत्ता बऱ्याचशा पतसंस्था बंद आहेत. त्यामध्ये हजारो कोटींचा भ्रष्टाचार झाला झालेला आहे. त्यामध्ये ज्ञानराधा आहे किंवा अजूनही बऱ्याचशा पतसंस्था आहेत, त्यांचे वेगळे व्हिडिओ बनवले जातील. मात्र या ठिकाणी मी ज्या पतसंस्थेबद्दल बोलणार आहे ती पतसंस्था आहे मा जिजाऊ मल्टीस्टेट पतसंस्था बीड. या पतसंस्थेचा जो अध्यक्ष होता, जो प्रमुख होता, तो होता बबन शिंदे. आणि बबन शिंदेने या पतसंस्थेमध्ये काही ना काहीतरी भ्रष्टाचार केला, पैसा इतरत्र कुठेतरी गुंतवला. लोकांनी जेव्हा त्यांच्या ठेवी मागण्यास सुरुवात केली त्या ठेवी हा देऊ शकला नाही आणि पतसंस्थेला अर्थात मग टाळे लागले. त्यानंतर बबन शिंदे फरार झाला. जो बबन शिंदे फरार झाला त्याला जवळपास दीड वर्ष होऊन गेलेलं आहे. दीड वर्षापासून हा बबन शिंदे फरार होता. पोलीस त्याचा तपास करत होते. ठेवीदारांकडून किंवा जनतेमधून एक अविश्वास दाखवला जात होता की काहीतरी आर्थिक देवाणघेवाण झाल्यामुळे पोलीस त्याला पकडलं पकडत नाहीत, अशा पद्धतीचा आरोप सुद्धा पोलीस यंत्रणेवरती होत होता. मात्र अशा पद्धतीने हे चित्र नव्हतं, हे आत्ता समोर आलेलं आहे. आणि याच पतसंस्थेमध्ये जवळपास तीनशे कोटींच्या ठेवी आतमध्ये ठेवलेल्या आहेत, त्यांना स्वीकारलेल्या आहेत, घेतलेल्या आहेत आणि तो लोकांना देऊ शकलेला नाही, त्याने दिलेल्या नाहीत. तीनशे कोटी ही रक्कम फार मोठी आहे. इतर पतसंस्थांचे कारभार बघता जरी तुम्हाला ही रक्कम जरी कमी वाटत असेल तरी गोरगरिबांचे अगदी हजार दोन हजार सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत आणि शेकडो हजारो लोकांचे ते पैसे आहेत. तीनशे कोटी म्हणजे ही रक्कम फार मोठी आहे आणि तीनशे कोटींचा भ्रष्टाचार या बबन शिंदेने केलेला होता आणि त्यानंतर हा बबन शिंदे फरार झालेला होता, जो दीड वर्षापासून फरार होता. मिळालेल्या <clears throat> माहितीनुसार हा सर्वप्रथम नेपाळमध्ये होता. नेपाळमधून त्याने अनेक ठिकाणं बदलली होती आणि अनेक ठिकाणं बदलल्याच्या नंतर लेटेस्ट त्याचं ठिकाण हे वृंदावन होतं. वृंदावन हे खरं तर संतांचं ठिकाण किंवा संतांची भूमी किंवा अनेक भाविक त्या ठिकाणी जात असतात, राहत असतात. अनेक त्या ठिकाणी आश्रम आहेत, वेगवेगळे लोक त्या ठिकाणी दर्शनासाठी जात असतात, पर्यटनासाठी जात असतात. आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन हा बबन शिंदे गेल्या काही महिन्यांपासून वृंदावनमध्ये राहत होता. याचा सुगावा खरं तर बीड पोलिसांना लागला.
मिळालेल्या माहितीनुसार बबन शिंदेचा त्या ठिकाणी एक फ्लॅट आहे आणि तो फ्लॅटमध्ये स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहत होता. त्यानं वेषांतर केलेलं होतं आणि तो संत झालेला होता. अर्थात या ठिकाणी चोरी करून गोरगरिबांचा पैसा लुबाडून त्यानंतर याला संत आठवला होता आणि हा संतांचा वेश धारण करून वृंदावनमध्ये राहत होता. या सर्व गोष्टींचा गोष्टींची माहिती खरं म्हणजे पोलिसांपर्यंत पोहोचली, खबऱ्यांच्या माहिती माध्यमातून मिळाली किंवा ज्या लोकांनी माहिती उपलब्ध करून दिली. त्यानंतर मग समजलं की हा जो बबन शिंदे आहे तो वृंदावनमध्ये आहे, वृंदावनमध्ये आहे. त्यानंतर त्याने कुठला तरी वेश धारण केलेला आहे, संतांचा वेश धारण करून तो त्या ठिकाणी राहत आहे. अशा पद्धतीची माहिती मिळाल्याच्या नंतर फार रोमांचकारी ही सगळी परिस्थिती होती. त्याला पकडणं हे एक आव्हान होतं. तो राहतो कुठे, कशा पद्धतीने राहतो किंवा त्यानं वेषांतर केलेलं आहे तर नेमका तो कसा दिसतो हेही सुरुवातीला पोलिसांना माहीत नव्हतं. मात्र बीड पोलिसांनी काही प्रमुख अधिकाऱ्यांची एक टीम बनवली. ही टीम वृंदावनपर्यंत पोहोचली. वृंदावनमध्ये गेल्यानंतर हे पोलिसांनी सुद्धा वेषांतर केलेलं होतं. आपल्यावरती कोणाचा संशय येऊ नये किंवा आपल्याकडे कोणी संशयात्मक दृष्टीने बघू नये म्हणून पोलिसांनी सुद्धा वेषांतर केलं. वेषांतर करून हे पोलीस तब्बल पाच दिवस वृंदावनमध्ये मुक्कामाला होते आणि पाच दिवस चौकशी करून करून हे शेवटी या बबन शिंदेपर्यंत पोहोचलेले होते. बबन शिंदे हा एका मंदिराच्या परिसरामध्ये राहत असलेला सुद्धा त्यांना नंतर अपडेट मिळाली. त्याचा स्वतःचा फ्लॅट होता आणि त्या फ्लॅटच्या जवळच एक इस्कॉनचं कृष्ण मंदिर होतं. इस्कॉन या कंपनीचं किंवा संस्थेचं किंवा ती जी संघटना आहे त्यांचं एक मंदिर, कृष्ण मंदिर त्याच्या फ्लॅटच्या जवळ होतं. या कृष्ण मंदिरामध्ये मोफत जेवणाची सोय असते. ती अगदी त्याच पद्धतीने वृंदावनमध्ये सुद्धा मोफत जेवणाची सोय होती. त्यामुळे ह्याच बबन शिंदेला जेवणासाठी इतर कुठलेही पैसे खर्च करण्याची गरज नव्हती. त्याचबरोबर स्वतःचा फ्लॅट असल्यामुळे त्याला पैशांची गरज नव्हती आणि पैशांची गरज नसल्यामुळेच तो जवळपास एक दीड वर्षापासून त्या ठिकाणी राहत होता. एकतर राहण्याची स्वतःची जागाही होती, जेवणाचीही सोय झालेली होती. अशा पद्धतीने तो त्या ठिकाणी राहत होता. पोलिसांनी पाच दिवस मुक्काम करून आणि वेषांतर करून शेवटी हा बबन शिंदे पकडलेला आहे आणि पकडून आता काही दिवसात ते खरं तर बीडला ते घेऊन येतील. जेव्हा ते बीडला घेऊन येतील आणि तपासाला सुरुवात करतील तेव्हा निश्चितपणे जे तपास जो ठप्प झालेला आहे किंवा तो थांबलेला आहे त्या तपासाला वेग येईल आणि बबन शिंदेने खऱ्या अर्थाने हे पैसे कुठे कुठे नेऊन ठेवलेले आहेत, कशा पद्धतीने गुंतवलेले आहेत, असे किती फ्लॅट त्यानं घेतलेले आहेत किंवा तो कशा कशा पद्धतीने या ठिकाणाहून फरार झाल्याच्या नंतर कुठे कुठे गेला, कुठे कुठे राहिला, या सगळ्या अपडेट येणाऱ्या काळामध्ये आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. त्याने पैसा नेमका कुठे कुठे गुंतवला आहे, कशा पद्धतीने गुंतवला आहे किंवा उडवला असला तर कशा पद्धतीने उडवलेला आहे याच्याही काही अपडेट्स आपल्यापर्यंत येतील.
त्यातील आपण अपेक्षा एवढीच करू शकतो की त्याने जर काही चांगल्या अपडेट जर दिल्या, काही संपत्ती जर त्याची उपलब्ध झाली आणि पोलिसांनी जर ती जप्त केली तर त्यातून काही पैसा उपलब्ध होऊन ठेवीदारांपर्यंत त्यातील काही पैसा मिळू शकेल अशीच एक चांगली अपेक्षा आपण करू शकतो. या पलीकडे आत्ता आपण काही अपेक्षा करू शकत नाही. मात्र एक बबन शिंदे पकडला गेलेला आहे, तो आत्ता पोलिसांच्या ताब्यात आहे, पोलीस त्याला घेऊन येणार आहेत, पुढील तपास करणार आहेत. याच अनुषंगाने दुसरेही इतरही ज्या पतसंस्था आहेत त्यांचाही तपास, त्यालाही थोडाफार चालना मिळेल, वेग येईल आणि त्यांच्यावरतीही दबाव वाढेल अशा पद्धतीने आपण अपेक्षा करूया. आणि येणाऱ्या काळामध्ये फुल ना फुलाची पाकळी, निदान ज्या ठेवी आहेत त्याचं व्याज जरी नाही मिळालं तरी या लोकांच्या ज्या ठेवी आहेत त्या मिळण्याचा एक मार्ग मोकळा होईल अशा पद्धतीची अपेक्षा आपण करू शकतो. अशाच पद्धतीच्या अपडेट्स आपल्यापर्यंत जर पोहोचायचे असतील तर तुम्हाला विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.